श्री स्वामी समर्थ देहाला भगवत प्राप्ती करताच सांभाळावे देहाला सांभाळणे जरूर आहे परंतु भगवत प्राप्ती करता ते करावे विषयासाठी करू नये बाहेरचा लौकिक सांभाळला पण होते नव्हते ते घालविले यात काय मिळवले हा वेडेपणा म्हणायचा आतल्या खोबऱ्याचे रक्षण करण्याकरता करवंटीची जरुरी आहे केवळ बाह्य अंगाचीच जपणूक करणे हेच काही मनुष्याचे अंतिम उद्दिष्ट नाही बाह्य अंगाचे सुख हे काही खरे नाही मी माझे यापासून आपण द्वैताला सुरुवात करतो कल्पनेने जेवढे समजेल तेवढे पाहू लागतो परंतु शेवटपर्यंत मी कोण याचा आपल्याला पत्ता लागत नाही आपली चूक झाली असे समजले म्हणजे दुरुस्त करण्याचा मार्ग पाहावा जिथून आपली वाट चुकली तिथे परत यावे लागते मी देही असे म्हणू लागलो इथे वाट चुकली असत्याला सत्य मानले ही आपली चूक झाली विषयामध्ये चूक आहे ही आपण कल्पना केली त्याचा अनुभव आपण अनेक वेळा घेतला तरी अजून आपली ही कल्पना खरी का खोटी हे आपल्याला कळत नाही हे मात्र और आहे खरोखर प्रपंच हा टिपऱ्यांच्या खेळाप्रमाणे आहे टिपऱ्याच्या खेळात एकाला टिपरी दिली की तो लगेचच पुढच्या गड्यापाशी जातो त्याप्रमाणे हा प्रपंच स्थिर नसून सारखा बदलणारा आहे आपले जन्म आणि मरण एक प्रकारे रोज घडत असते आपण निजलो झोपे गेलो की मरण समजावे आणि उठलो जागे झालो की आपला जन्म झाला असे समजावे एखाद्या तुरुंगात पुष्कळ कैदी असतात कुणी काही कुणी काही केलेले असते हे खरे तरी जे करू नये ते प्रत्येकाने केलेलेच असते ही गोष्ट निश्चितच आहे त्याप्रमाणे जगात जे लोक दुःख भोगतात त्यांनी मागील जन्मी अमुक एक कर्म केले हे जरी समजले नाही तरी जे करू नये ते त्यांनी केले आहे ही गोष्ट निश्चित आहे परंतु त्यामध्ये भगवंताने एक मोठी सोय ठेवली आहे ती ही की जो देहाला विसरेल त्याला त्या दुःखाची जाणीव होणार नाही जगातल्या दुःखाचा प्रश्न हा मानवी तर्काला समाधानकारकपणे न सुटणारा प्रश्न आहे म्हणून त्याबद्दल फार विचार न करता जगातले दुःख शक्यतो कमी करण्याचा प्रयत्न करावा ज्याला देवाची पूर्ण आठवण असते त्यालाच जगाचा दुःखाचा विसर पडतो जो स्वतःला पूर्णपणे विसरतो त्यालाच भगवंताची प्राप्ती होते स्वतःला पूर्णपणे विसरायला भगवंताच्या नामात रंगून जाणे हा एकच उपाय आहे जेवढ्या उत्कटतेने नाम घेऊ तितके अधिकाधिक आपण नामात गुंतले जाऊ मग देहाची आठवण कशाला राहील आपण नाम घ्यावे ते आपणच आपल्या कानाने ऐकावे आणि ते घेता घेता शेवटी त्यात स्वतःला विसरून जावे हाच आनंदाचा मार्ग आहे स्वामी समर्थ